मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही टायटल पाहिल्याप्रमाणे की M H T C E टीचा जो नोटीस आलेली आहे रजिस्ट्रेशन डेट निमित्त, M H T C E टीच्या ऑफिशियल वेबसाईटला नोटीस या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. तर काय या नोटीसमध्ये हे या ठिकाणी मी सांगणार आहे.
College Predictor two thousand twenty five college दोस्त घेऊन आले तुमच्यासाठी कॉलेज एक्सपेक्ट करणार प्रेडिक्टर. यामध्ये तुम्हाला एक्सपेक्टेड पर्सेंटाईल, त्याचबरोबर ॲडमिशन टाईप्स आणि तुमची ब्रांच सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेम, तुमचं हायर सेकंडरी इन इन्स्टिट्यूट म्हणजे ट्वेल्थचं कॉलेज नेम, त्यानंतर सिलेक्ट your twelfth stream, त्यानंतर मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर टाकून सबमिट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी ओ टी पी टाकून व्हेरीफाय अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्यासमोर तुमचे एक्सपेक्टेड पर्सेंटाईल जे तुम्ही टाकले होते, नंतर तुमची कॅटेगरी, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणं तुम्हाला कोल्हापूर इन्स्टिट्यूट या ठिकाणी कॉलेजचे नेम म्हणजे जे कॉलेज तुम्हाला मिळू शकतं, सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच. मी या ठिकाणी एक अंदाजे पर्सेंटाईल टाकल्यामुळं या ठिकाणी मेकॅनिकलला हे कॉलेज मिळू शकतं. तर तुम्हाला या ठिकाणी कॉलेज लिस्टच या ठिकाणी येऊन जाईल. तर तुम्ही आत्ता जायचं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि कमेंट बॉक्समध्ये देखील लिंक आहे. लवकर जायचं आणि तुमचे एक्सपेक्टेड कॉलेज पर्सेंटाईल टाकून चेक करायचं आहे.
त्यामुळे आपल्या चॅनलवरती अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तरी पण लगेच जा सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन अपडेटसाठी तुमच्यापर्यंत भेटत राहतील. तर पहा, M H T C E टीचे बरेच जण कमेंट करत आहेत की रजिस्ट्रेशन डेट कधी स्टार्ट होणार आहे. तर रजिस्ट्रेशन डेट जी आहे ती या ठिकाणी पहा, M H T C E टीने अठरा जूनला ही नोटीस तयार केली आणि एकोणीस जूनला सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ती पोस्ट केलेली आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर हे परिपत्रक जाहीर झालं. तर या परिपत्रकमध्ये असं लिहिलेलं आहे की जी स्क्रुटिनी असते, स्क्रुटिनी म्हणजे काय, तर दोन प्रकारचे स्क्रुटिनी असतात, एक ई असते आणि एक असते फिजिकल. तर ई आणि फिजिकलमध्ये काय फरक आहे? ई स्क्रुटिनी म्हणजे काय, तर ई स्क्रुटिनी म्हणजे काय, तुम्ही ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड करून ते व्हेरिफिकेशन करू शकता. आणि दुसरी असते फिजिकल स्क्रुटिनी. तिचे तिचा असा अर्थ आहे की तुम्ही समजा तुमच्या आजूबाजूला एखादं कॉलेज आहे पन्नास साठ किलोमीटर अंतरावर, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करू शकता. ठीक आहे, आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच तुम्हाला काय असतो, कॅप राऊंड स्टार्ट होतात. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पहा, सगळ्यात पहिले मग या ही लिस्ट म्हणजे ही नोटीस कोणाला दिलेली आहे, तर ही नोटीस दिलेली आहे कॉलेजेसला. कॉलेजेसला या नोटीसमध्ये असं सांगितलेलं आहे की त्यांना या तारखेपर्यंत, कोणत्या, तर एकोणावीस ते इथं एक तारीख दिलेली आहे, एकोणावीस ते चोवीस तारीख या दरम्यान काय करायचं आहे, त्यांना या ज्या लिंक आहेत या पोर्टलवरती त्यांना नोंदणी करायची आहे. कोणाला, तर ज्या ठिकाणं महाविद्यालय सुविधा केंद्रासाठी इच्छुक असतील, म्हणजे जे महाविद्यालय ज्यांना स्क्रुटिनीला विद्यार्थ्यांना इच्छुक आहेत त्या महाविद्यालयांसाठी ही नोटीस आहे. ही कालच या ठिकाणी डिस्प्ले झालेली आहे. तर महाविद्यालय ज्यावेळेस ही नोटीस फॉर्म भरतील तर चोवीस नंतर तुमचे काय होतील, रजिस्ट्रेशन स्टार्ट होतील. आणि चोवीस नंतर तुमचे रजिस्ट्रेशन स्टार्ट झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ शंभर टक्के येईल. त्यामुळे चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवायचे, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, लवकर जा व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करून घ्या. आणि जर कॉलेज लिस्ट लागत असेल तर खा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या ठिकाणी मला मेसेज करा कॉलेज लिस्ट म्हणून. ठीक आहे. आणि अशाच नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.